वेळ फार अपुरा आहे साहेबांना सुद्धा वीस मिनिटं द्यायचे तुम्ही सगळ्यांनी अतिशय शांततेत ऐकणं गरजेचं आहे महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस बार्शी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार या महाराष्ट्राचे माजी मंत्री या भागाचे माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी सोपन साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला का अध्यक्ष म्हणून असलेले प्रकाशजी गुंड या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय विश्वासभाऊ बारबोले साहेब त्याचबरोबर निरंजन मालक मकरंद मालक मी आता सगळ्याची नाव न घेता आदरणीय व्यासपीठ असा आपला उल्लेख करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील बहादर वडीलधारी मंडळी तरुण मित्र आणि जितपर्यंत माझा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनीनो बंधूंनो मला तुमचं मनापासून ह्या ठिकाणी आभार व्यक्त करायचंय आभार या करता की साक्षात देशाचे पंतप्रधान विरोधात असताना या ठिकाणी ईडीच्या भीतीनं कोण पन्नास खोक्यासाठी कोण मंत्रीपदाच्या अपेक्षेनं कोण सत्तेत आल्यावर मलिदा खायच्या अपेक्षानं ज्या ज्या लोकांनी महाराष्ट्रात असंविधानिक सरकार तयार केलं ज्याचा एक फुल मुख्यमंत्री आणि दोन हाफ मुख्यमंत्री तयार झाले ते भी विरोधात असताना ह्या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदार विरोधात असताना प्रचंड प्रमाणात पैशाची अतिवृष्टी झालेली असताना सत्तेची ताकद त्या बाजूने असताना एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतनं बांधवानो तीन लाख एकोणतीस हजार मताच्या फरकानं या ओम राजेला लोकसभेत पाठवायचं काम तुम्ही केलं मला वाटतय जी माणसं म्हणायचे की मोदी मुळा आला मोदी मुळा आला बांधवानो मोदी साहेब विरोधात असताना मोदी साहेब जितक्या मतानं खासदार झाले त्याच्या दुप्पट मताच्या लीडनं तुम्ही त्या ठिकाणी मला लोकसभेत पाठव आता त्यांच्या तोंडाला बुच आहे त्यांना मी सांगितलं रे सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी घडवलेले कडवट शिवसैनिकाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे जे सांगितलं ते सत्य करून दाखवलं बांधवानो मी सारखं बघतोय बरेच लोक विकासावर आलेत आता इतक्या दिवस उकाळ्या पाकळ्यावर होती बरं झालं म्हटलं भगवंतानं चांगली बुद्धी दिली विकासावर आले चांगली गोष्ट आहे तुम्हाला मी वाटायचं माझं तुम्हाला वाटायचं की आता विकासावर आल्यावर म्हणल्यावर मी बी विकासावर बोलतो पण आधी मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की तुमच्यासाठी विकास करणं हे त्या आमदाराचं त्या खासदाराचं कर्तव्य आहे का का तर तुमच्या जीएसटीच्या पैशातून जी जीएसटी तुमच्या दात घासायच्या ब्रशवर आहे पेस्टवर आहे शॅम्पूवर आहे साबणावर हाय कापडावर हाय खतावर आहे ट्रॅक्टरवर अठरा टक्के जी आहे ट्रॅक्टरवर अठरा टक्के जी आहे खतावर अठरा टक्के खता आहे औषधावर छत्तीस टक्के आहे पण पण हेलिकॉप्टरवर फक्त पाच टक्के आहे बघा सरकार किती शेतकऱ्याची काळजी करते का अठरा टक्के आणि पाच टक्के हेलिकॉप्टर वर हेलिकॉप्टर घेणाऱ्या माणसाला जर जीएसटी अठरा टक्के केला तर त्याला कुठल्या तरी झाडाला कासरा घेऊन फाशी घ्यायची पाहिजे म्हणून मोदी सरकारनं मोठ्या उद्योगपतीचा विचार करून त्या हेलिकॉप्टरला अठरा ऐवजी पाच टक्के जीएसटी लावली आणि आपण जागीरदार शेतकरी म्हणजे म्हणून आपल्याला अठरा टक्के ह्या जीएसटीच्या पैशातून तुम्ही आम्हाला निवडून दिलं आमदार खासदाराला ही आमदार खासदार सरकार करते आणि ती सरकार तुम्ही दिलेल्या पैशातून तुमचा विकास करते मग पैसे कुणाचे आहेत तुमच्या पैशातून तुमच्यासाठी विकास केला तर मी कर्तव्याची भावना बोलायची का उपकाराची कर्तव्याची ओम राजे कर्तव्याची बोलतोय कोण उपकाराची बोलायची तेच त्याला लाख लाभ योजनेच्या अंतर्गत आपण केव्हीच्या चार नवीन सबस्टेशन त्या ठिकाणी मंजूर करून घेतले त्याच्यातलं एक आहे गादीगाव रोड दुसरा आहे फपाळवाडी तिसरा आहे डोलारी आणि चौथा आहे केसरी ओम राजे आर डी एस एस चा मागच्या पाच वर्षात अध्यक्ष असताना मला अध्यक्ष कुणी केलं तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या दोन खासदारांनी एक ती स्वामीजी आणि दुसरे नाईक निंबाळकर म्हणले ओम राजे तुम्हाला आहे तुम्हीच अध्यक्ष व्हा त्यांनी अध्यक्ष केलं मी ही चार से स्टेशन आपल्या बारशीसाठी बांधवानून आणून नवीन मंजूर करून घेतले ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर तुमच्या सरकारमध्ये करंट नाही आणि लाईटीत बी करंट नाही कारण त्याला व्होल्टेजच नाही ती व्होल्टेज आणण्यासाठी ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर पानगाव सबस्टेशनला हिंगणीपाला सेंद्रीला उपळाई बोरगाव पांगरी दामणगाव चिखरड सुर्डी गोडगाव दहा ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर त्याच आरडीएसएसच्या माध्यमातून मंजूर करून घेतले क्षमता विस्तार वाढ आपल्या वैराग सबस्टेशनचा जो पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे त्याची क्षमता वाढवायचा निर्णय आपण आरडीएसएस मधनं घेतलाय तुमचं एक सबस्टेशन करायला तुम्हाला खासदाराचं आमदाराचं पत्र जोडावं वा लागत होत तुमचं शंभर केवी चे चारशे पंच्याऐंशी ट्रान्सफॉर्मर मंजूर करून घेतलेत आणि दोनशे चौतीस ट्रान्सफॉर्मर जी त्रेसष्ट ची आहेत तो शंभरचा करायचा निर्णय आपण घेतलाय एलटी लाईन ते तीस केवी ची पंचावन्न किलोमीटर आणि के केव ची तीनशे सहा किलोमीटर एच टी लाईन एकशे एक्कावन किलोमीटर बांधवानो तुमचा खासदार म्हणून मी हे केलंय उपकार म्हणून नाही कर्तव्य म्हणून केलंय आणि आता पुढची लोक विकासावर आलेत म्हणून मी विकासाचं सांगितलं आता ज्या आई बापांना आपल्याला जन्म दिला त्यांना सांभाळ करताना का आपण नारळ फोडून सांभाळतो का कुदळ हाणून सांभाळतो का जाहिरात देऊन सांभाळतो लोक शेण घालतील तोंडात कारण आई बापाला सांभाळणं पोराचं कर्तव्य आहे ते कर्तव्य म्हणून पार पाडलं पाहिजे बांधवानो बरेच विषय आहेत विकासाचे अजून सांगतो बांधवानो जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातन एकोणनव्वद लक्ष रुपये आपण जनसुविधेतन दिले प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बत्तीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले पण साहेब माझी भानगड अशी आहे के आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा नारळ त्यांनीच फोडायचं साहेब आता टीमुर्नीवरन कुसळम पस्तूर जी रास्ता झाला दहा मीटरचा ती रस्ता कुणाकड आहे तरी नारळ त्यांनीच फोडायचा आता कुसळम पासून इडशी पस्तूर चालू आहे तरी बी पाहणी कुणी करायची त्यांनीच करायची करायची का नाही शिव कमी होतं काय म्हणून त्या तुळजापूरचं काय साहेब आता रेल्वे कुणाकडे रेल्वे तरी बी हे कुदळ हानली फोडला म्हणलं फोडू जा काय करणार काय करणार म्हणलं जाऊ द्या एखाद्याला हाऊसच असती आणि साहेबाच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर वैराग मध्ये मशीला बी रिडकू झालं तरी तरी त्याच श्रेय हालगटाला द्यायला तयार होत नाही ती तेज़े साथ। साथ। ते विश्रय यांच साहेब पुढं बांधवानो मी अजून एक मला आठवलं दिव्यांगासाठी चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी दिला तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल तीन चाकी साधी सायकल कृत्रिम हात कृत्रिम पाय कानाना ऐकायची मशीन स्मार्ट स्टिक स्मार्टफोन एक पैसाही त्या माणसाचा न घेता ओमराजे निंबाळकर खासदार असताना मी केलं कर्तव्य म्हणून केलं कर्तव्य म्हणून बांधवानो जनसुविधेमधनं नव्वद लक्ष तीस चोपन्न पन्नास चोपन्न दोन कोटी दलित वस्ती पासष्ट लक्ष त्याचबरोबर अमृत विकास जी अमृत भारत योजना आहे स्टेशनच्या विकासाची ती सुद्धा बार्शी स्टेशन आपण मध्ये घेतलं आता एवढंच नाही बांधवानो बरेच विषय आहेत पण आता ह्याच्यात सांगत नाही श्रीपत पिंपरी इथल्या नदीवरचा पूल एक कोटी ऐंशी लक्ष उपळा भात मार्गावरील भोगावती नदीवरील पूल आपण नाबार्ड अंतर्गत मंजूर केला बार्शी पारंडा रस्ता आणि आपल्या माहितीसाठी ह्या रस्त्याचं जे काम झालेलं दिसतंय ते रस्ते महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी ओमराजेनं मंजूर करून घेतलेत एवढंच नाही संत गोरबा काकाची पालखी पाण्यातून जायची कावडीतून डोहराळ्याला चार कोटीचा पूल कम बंधारा करून काकाची पालखी आपण आयटीत त्या पुलावर न्यायचं काम बांधवानो या ओमराजेनं केलं माझ्या खासदार मधनं दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी दिले बारशी ते धाराशिव सरहद्दचा जो रस्ता आहे ते सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात मंजूर केलाय पण आम्ही सांगितलं नाही पण आता विकासावर आलं जी मी केलं तीच सांगितले बरं का मी दुसऱ्याच रिडकू हा हा आपलं माहितच बांधवानो आता मला मुख्य मुद्द्याकडे यायचंय काय आमदार आहेत बघा साहेब माझ्या लोकसभेत तर सहा मध्ये पाच खतरनाक आहेत पहिलं बोम वाशी खेकडा ते काय म्हणते मराठा समाज रस्त्यावर उतरला मराठ्याला आत्ताच आरक्षणाची खात सुटली बोलल का नाही एक आता अलीकड बारशीकडे येऊ आपण बारशीकड आल्यावर सोयाबीनचा भाव महत्वाचा नाही कांद्याचा भाव महत्वाचा नाही दुधाचा भाव महत्वाचा नाही आरक्षण महत्वाचं नाही देश प्रेम महत्वाचा आहे देश प्रेम प्रे बरोबर आहे देश प्रेम महत्वाचा आहे आज सुद्धा त्याचाच प्रमाण मानून आमदारकी महत्वाची नाही भाऊ आता आपण मिलिट्रीमध्ये भरती घेऊन बंदूक घेऊन सर्व देवाला जायचं <प्रेण> आणि देश प्रेम दाखवायचं काय चूक आहे माझ अजिबात तुमचा भाऊ महत्वाचा नाही आमचे आमची आमदारकी महत्वाची आहे का हा देश प्रेम काय लावलं ही दुसरं ही दुसरं आता हिथून पुढचं तुळजापूर आलं तिसरं ती सांगतो तुम्हाला जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला आया बहिणीची डोके फुटली ती काळा दिवस होता पण फडणवीस जरांगे पाटील बोलले अरे बापावर बोलल्यावर सुद्धा राग येत नाही यांना एवढा काळा दिवस म्हणती दि। काट्या पडल्या ती काळा दिवस नाही फडणवीसवर बोलले ती काळा दिवस ही तिसरं चौथ त्या अंशाच पीए होतं त्या फडणवीसच ती काय म्हणत ती काय म्हणत आहे एसआयटीची चौकशी लावली पाहिजे आरक्षणाची आणि पाचवं त्या उमर्ग्याच कबशा इसळत कॉलेजमध्ये बसलो होतं शिपाई होत बाळासाहेबांमुळे उद्धव आमदार झालं आणि हेनो यासाठीची चौकशी लावा म्हणलं की ती बाक वाजीवते आता साहेब ह्या सहा पैकी पाच माझ्या तावडीत येते आणि मी दमस खात नाही आवसा झाला की उमरगा उमरगा झालं की बारशी बारशी झालं की परंडा आणि परांडा झालं की तुळजापूर यांचा सुपडा आता साफ करायचा बांधवानो ह्यांचा सुपडा बांधवानो मराठा आरक्षणाची तीच परिस्थिती धनगर आरक्षणाला निर्णय घेऊ आता लाकड मसनात पुचली कॅबिनेट व्हायची तुमची हा झाली का झाली का लय मोठं भाषण करीत नाही तुम्हाला देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री करायचंय का तुमच्या तुम्ही ठरवा आणि अजून साहेब दोन मिनटं घेतो दोनच मिनिटं घेतो बा आणि ही तुमच्या बारशीवाले म्हणते चार हजार कोटीचा विकास आमचं तुळजापूरचं गायबानं म्हणते पाच हजार कोटीचा विकास अर्कच बोलणंच गेली ती बाबानो ओमराजेनं सबस्टेशन केले जवळ पाच किती साधारणतः एकशे नव्वद कोटी रुपयाचे मंजूर करून घेतले हे काय ही काय ओमराजेनं का गोर्धनवाडीची प्रॉपर्टी एकूण केलेले नाहीत तसच हिथ पाच हजार कोटी हिथ चार हजार कोटी तुळजापूरवाल पाच हजार कोटी मी बघतोय साहेब आताच मी काठीवून काठी जवळगावला आलो मग मी काय केलं तुळजापूरवाल्याचा बी अर्धा रस्ता होता आणि बारशी वाल्याचा अर्धा होता डायव्हरला म्हणलं नीट दुरेबीन लावून लाईट लावून आपल्याला एकाच उडकायचा आहे दोघाचा बी एकाचा चार हजार कोटीचा उडकायचा दुसऱ्याचा पाच हजार कोटीचा उडकायचाय साहेब गाडी सरळ चलतच नव्हती सारखी कमळाबाई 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 अरे ड्रायव्हरला म्हणला अशी का करायली दादा म्हणले गाडीची चूक नाही तिकडं तुळजापूरचा राणा पाटलाचा पाच हजार कोटीचा विकास आहे इकडं भाऊचा चार हजार कोटीचा आहे आणि ती विकास जी आहे ना ती असा गरदाडात जाऊन लपलाय आणि गाडीचं टायर त्याच्यावर गेलं की दन कधी तया असं खालू आहार बोलायचंय जाऊ द्या पण ह्या का बांधवानो मला इतकंच सांगायचंय ओम राजे पाच वर्ष तुमच्या सोबत आहे कसा वागतोय कसा काम करतोय तुम्ही बघितलं आणि जे लोक मला म्हणतेत की आम्ही आणलं आम्ही आणलं साहेब तुम्ही मला विधानसभा दाखवली भाऊ मान्य आहे तुम्ही दोन हजार एकोणीस ला माझा प्रचार केला मान्य आहे तवा लीड होती नऊशे बेचाळीस मताची नऊशे बेचाळीस साहेब त्याचा उपकार म्हणून त्याचा उपकार म्हणून सहाच महिन्यानं तुम्ही माझ्या पक्षाकडून उभारले होते माझ्या पक्षाचे उमेदवार होते मी कुठे दिसलो का प्रचारात नाही किती मतानं साहेब पराभव झालाय फक्त मला सांगा माझ्या सारख्या फुर्तूस खासदाराची तीन हजार मताची तर लायकी असेल की असेल का नाही आता पुढचा पाडा साहेब आता निवडणूक लागली तुमची कवाची चोवीसची लोकसभा माझ्या वडिलांचा खून ज्या लोकांनी केला ती उमेदवार होते त्यांच्या पक्षाकडून नव्हते ती कमळाकड होती ही घड्याळ घेऊन आली प्रचार केला केला का नाही टीका गेली माझ्यावर फोन राजे आहेत आणि फोन काय उचलल्यावर काय होतंय फोन उचलल्यावर काय त्यांना सांगा फोन उचलल्यावर तीन लाख एकोणतीस हजार निवडून येते म्हणून मी साहेब कुठे धर्म तो वाढला नाही धर्म तुम्ही वाढलाय महानी गंमत ती सोबत असताना नऊशे बेचाळीस आणि विरोधात असताना त्याच्यामुळे जनतेनं त्यांना आपली पात्रता बघून बोलावं बुकच विनाकारण बोलून विषय बरेच आहेत साहेब बोलायचे बांधवानो एकच विनंती करायला आलोय मी साधाय इतका साधा उद्धव साहेबाच्या सभेत गेलो तर पोलिसानं खाली हाकलून लावलं म्हणले इकडं आला म्हणलं व्यासपीठावर जा आर म्हणलं मी खासदार आहे की ते असं खालून वर बघतय आणि मला म्हणतोय असला खासदार असतंय का आर म्हणलं की शे पोलीस पडदारे ही हाय म्हणले ह्याला जाऊ द्या रे जाऊ द्या म्हण आता साधाच आहे मी का साधा आहे का तर सामान्य लोकांनी मला उभा केलाय त्याची किंमत मला आहे म्हणून मी साधा सहज उपलब्ध आहे सांगू शकता बाबानो त्या साधे पणातच राहून इथली गुंडशाही हिली झुंडशाही कशी चालली साहेब उद्योगावर बोललं जाते प्रॉपर्टीवर बोललं जात आहे साहेब मला प्रॉपर्टीचा नादच नाही आपल्याला उद्योगाचा नादच नाही का माणूस मेल्यावर वर, वर प्रॉपर्टी बी घेऊन जात नाही पैसे बी घेऊन जात नाही माणूस मेल्यावर त्याचं माग काय राहत आहे तर फक्त नाव राहत आहे आणि काम राहत आहे ओम राजवढच काम व्हायचंय दुसरं काम व्हायचं बाकीच्याला जे त्याच लखलाभ बांधवांनो विनंती इतकीच आहे उद्याच्या एकोणीस तारखेला मतदान आहे हा हा ही तपासणी असते आपली तपासणी मला माहित होते एकोणीस साथ, आहे वीस आहे वीस तारखेला वीस तारखेला तुम्ही जागाव का बघायला होतो म्हणलं जागाव वीस तारखेला त्या ठिकाणी आपलं चिन्ह का हाय आपलं चिन्ह का हाय आपलं चिन्ह का हाय किती नंबरला आहे किती नंबरला फक्त एक काळजी घ्यायची एक नंबरची फुल भरलेली मशीन आहे का तीच बघायची अर त्यानी घोळ घातलाय त्याने घोळ घातलाय त्यांनी जशी माझ्या टायमाला चिमणी आणली होती तशी चिमणी आणली त्या चिमणीनं माझी वीस हजार मतं खाल्ली नाहीतर ओमराजे एक नंबरच्या लीडनं महाराष्ट्रात निवडून आला असता पण आता चिमणी वळकायला अटकल आहे अटकल काय दुसरी अर्धी मशीन आहे तिच्याकडे बघायचं सुद्धा नाही एक नंबरची मशीन दोन नंबरचं चिन्ह सोपल साहेबाचं नाव आणि त्या मशालीच्या चा पुढचं बटन दाबून तुम्हाला खरच अपेक्षित आहे नानासाहेब निंबाळकरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल वैराग तालुका करायचा असेल तर बांधवानो सोपल साहेबांना त्या ठिकाणी आपण बरोबर मताना निवडून द्या एवढीच विनंती करतो